कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या जुलै महिन्यामध्ये काही ग्रह विशेषतः आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 12 जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 19 जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 31 जुलैला शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कन्या राशीच्या जातकांवरती यांचे परिणाम काय असणार आहे. महत्त्वाची सूचना मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या, अडचणी, संकट यांसारख्या गोष्टी वेळोवेळी उद्भवत असतात. मग यावरती आपल्याला उत्तर कसं मिळवायचं तर ते ज्योतिषाच्या माध्यमानं. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांचं करिअर कसं असावं, जीवनामध्ये कर्ज झालंय, काय मार्ग घ्यावा किंवा कुठला निर्णय घ्यावा हे कळत नाही आहे. याचबरोबर व्यापार, उद्योगधंदा करू की नोकरी करू, विवाह होत नाहीये, वय खूप झालंय, तर यांसारख्या प्रश्नांचं उत्तर आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला चांगला सल्ला आणि मार्गदर्शन देतील. त्या मार्गदर्शनानं नक्कीच आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील, यामध्ये शंका नाही आहे. महत्त्वाची अजून एक सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्रथम स्थान कन्या राशी. स्वामी बुध देवता. पत्रिकेमध्ये लग्नेश हा जर व्ययामध्ये गेला ना तर त्याचे दोन परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात प्रामुख्यानं, एक चांगला अनुभव आणि एक वाईट अनुभव. तर विशेषतः 19 जुलैनंतर बुध ग्रह ज्या वेळेला या सिंह राशीतनं म्हणजे व्ययामध्ये ते ज्या वेळेला स्थापन होतील त्यावेळेला हे परिणाम तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. मग ते कशा प्रकारचे असणार आहेत? एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही परदेशात जाऊ शकतात कामधंदा नोकरीसाठी. दुसरी गोष्ट, राहतं गाव ठिकाण सोडून दुसरीकडे जावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी असणार आहेत आणि तिथे तुमची जाऊन प्रगतीसुद्धा होणार आहे. आणि वाईट गोष्ट काय होणार आहे मित्रांनो, ही तर चांगली झाली, परंतु लग्नेश ज्यावेळेला व्ययात जातो त्यावेळेला वाईट व्यसन आपल्याला लागतं, वाईट संगत लागते, परस्त्री परपुरुषाचं आकर्षण पडतं आणि त्यामुळे तुमचा पारिवारिक जो कलह आहे घरामध्ये तो वाढत जातो. मग अशा काही गोष्टी होऊ द्यायच्या नसेल तर वाईट गोष्टींपासनं, घटनांपासनं दूर व्हा आणि अध्यात्माकडे चला, म्हणजे नक्कीच तुम्ही या सगळ्या विषयातनं वाचू शकाल. ज्योतिष म्हणजे मार्गदर्शन करणारं शास्त्र आहे. आपल्या जीवनात येणारं संकट असेल, पीडा असेल, त्रास असेल, त्याची तीव्रता आपल्याला कमी करता येते या माध्यमानं.
द्वितीय स्थान, या स्थानामध्ये तुला राशी आहे आणि स्वामी शुक्र देवता हा एकादश स्थानामध्ये येऊन 6 जुलैला विराजमान झालेला आहे. बघा, द्वितीय धनस्थानाचा मालक ज्या वेळेला लाभामध्ये येतो त्यावेळेला धनाचा ओघ साक्षात कुबेर महाराज प्रसन्न झाल्यासारखा आपल्याला जाणवतो. या महिन्यामध्ये अडचण अशी काही येणारच नाही, उलट तुम्ही मित्रांना पैसे उसने द्याल, एवढी आर्थिकता सुबत्ता तुमची या महिन्यामध्ये तुम्हाला चांगली असेल. परिवारासाठी वेळ काढाल, परिवाराला बाहेर घेऊन जाल फिरायला आणि त्यांच्या मनोकामना तुम्ही पूर्ण करायला नक्कीच निश्चित चांगला तुमच्या मनातनं आनंद असणार आहे. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, शौर्याचं आहे, शक्तीचं आहे. आणि तृतीयेश ज्या वेळेला भाग्यामध्ये जातो त्यावेळेला मनाप्रमाणे यश प्राप्ती देतो. मग कशा प्रकारचे असते? काही बरेचसे लोक किंवा विद्यार्थी पोलीस भरती करताय, आर्मी भरती करताय किंवा नौदलामध्ये जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याचबरोबर संरक्षण क्षेत्राशी निगडीत कुठलंही काम करत असाल तर त्यामध्ये तुम्ही भरती होणार आहात. स्वतःचा काही व्यवसाय तुम्ही सुरू करण्याचा मनात विचार जर केलेला असेल तर नक्की करा, त्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. आपला काही जुना व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा जो थोडासा अडचणीत चाललेला होता, आर्थिक त्रास त्यातनं आपल्याला घटना घडत होत्या, तर ह्या अडचणी आणि आर्थिक तुमचे जे प्रॉब्लेम आहे, संकट आहे, हे 12 जुलैपासून तुम्हाला कमी जाणवतील. आपले अटकलेले पैसे दुसऱ्याकडचे मिळण्याचाही योग या महिन्यात उत्तम आहे. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. चतुर्थेश भाग्यात आलेला आहे. आता चतुर्थेश भाग्यात जाणं म्हणजे नक्कीच 100% याला वास्तुयोग प्राप्तीचा योग म्हटलंय, वाहन योग प्राप्तीचा योग म्हटलंय. एखाद्या मंदिराला, देवालयाला मदत करणं किंवा घराच्या जवळ मंदिर बांधणं, परंतु त्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, प्रतिष्ठा मुक्तिकम नावाच्या ग्रंथामध्ये असं आहे की मंदिराला अति थोडंसं आपल्या घरापासून दूर ठेवावं, एकदम खेटून मंदिर कधीही घराच्या जवळ बांधू नये, त्याची सावली आपल्या वास्तूवरती, घरावरती पडायला नको, एवढं अंतर त्यात असलेलं उत्तम. परंतु आपल्या अवतीभोवती एखादं देवालय, तीर्थक्षेत्र किंवा एखादं मंदिर निर्माण होण्याचा योग या महिन्यात उत्तम आलेला आहे. पंचमस्थान, ज्याला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, या स्थानाचा स्वामी हा षष्ठामध्ये गेलेला आहे. शिक्षण पूर्ण होताच नोकरीचा योग, म्हणजे आपण त्याला कॅम्पस थ्रू सिलेक्शन जे इंजिनिअरिंग क्षेत्रातले आहेत, त्याचबरोबर इतर कोणी B.Ed केलेलं आहे त्यांना शिक्षक पदासाठी लॉटरी लागू शकते त्यांची.
याचबरोबर कुणी अजून काही अनेक कोर्सेस केलेले आहेत, कोणी ॲनिमेशन केलेलं आहे, कोणी चित्रकलेच्या संदर्भातला आहे, कोणी स्वतःचं व्यापार उद्योगधंदाही सुरू करू शकतो. मग त्यामध्ये तो यशस्वी होईल का? जसं सिव्हिल इंजिनियर आहे, काहींना नोकरी नाही करायची, स्वतः गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचे, मग त्यामध्ये यशस्वी 100% होणार आहे. बिल्डिंग मटेरियल्सचे कामं किंवा अजून काही गोष्टी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठं घवघवीत यश प्राप्त होणार आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रात जे कामं करताय, IT, computer, याचबरोबर यामध्ये तुम्हाला कुठे कोणाला शिक्षण परिपूर्ण करून 12वी झाली आहे, पुढे काय करायचं आहे, IITमध्ये जायचं आहे, नंबर लागेल की नाही, अशा अनेक समस्या आहेत, तर त्यातनं तुम्ही बाहेर पडाल. शिक्षण तुमचं पूर्ण होण्यासाठी किंवा नंबर तिथे लागण्यासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. षष्ठेश षष्ठात आहे, रोगप्रतिकारक क्षमता चांगली असणार आहे. वाताचे विकार थोडेसे तुम्हाला त्रस्त करतील. या व्यतिरिक्त बाकी मातुल घराण्याचं प्रेम बाकी तुम्हाला उत्तम असणार आहे. नोकरी तुम्हाला मिळणार आहे. पहिल्या नोकरीमध्ये पगार कमी होता म्हणून ती नोकरी सोडली होती, 2-4 महिने गेलेत गुरुजी काम नाही आहे, तर या महिन्यामध्ये ती आनंदाची वार्ता 100% कानावरती आल्याशिवाय राहणार नाही आहे. सप्तमस्थान येथे राहू ग्रह विराजमान आहे. सप्तमेशाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यामध्ये गेलेला आहे. आध्यात्मिक परिवारातील, थोडक्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये माळकरी म्हणतात, अशा परिवारातील मुलगी किंवा मुलगा तुम्हाला जीवनसाथी म्हणून मिळणार आहे. ज्याची अध्यात्माशी बांधिलकी आहे, जो दैवतत्वावरती विश्वास ठेवतो आणि स्वतः भगवंताची सेवा आराधना करतो, असा जोडीदार प्राप्तीचे योग तुम्हाला चांगले आहेत. भागीदारीमध्ये काही व्यवसाय करू इच्छिता, 100% करा, यशस्वी व्हाल, अडचण नाही आहे. अष्टमस्थान, अष्टमेशामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळदेवता भाग्यात आलेला आहे. अष्टमेश भाग्यात येणं म्हणजेच अचानक एखादी लॉटरी लागणं, विमा क्षेत्रामध्ये काम करत असाल तर अनेक पॉलिस्या तुम्हाला मिळणं, याचबरोबर पूर्वीचं काही अडलेलं आर्थिक काही तुमचं धन असेल किंवा काही शेती जमीन होती, कोर्ट केस कचेरी चालू होती, त्यामध्ये निर्णय होत नव्हता, तो निर्णय या महिन्यामध्ये नक्की परिपूर्ण होणार आहे. भाग्यस्थान येथे वृषभ राशी आहे, भाग्येशाचा स्वामी शुक्र ग्रह एकादश स्थानाला गेलेला आहे. मग भाग्येश लाभात जाणं म्हणजेच भाग्याची साथ लाभाला मिळाली की सर्व लोक तुमच्या मदतीला अगदी एका पायावरती धावून येतील आणि तुमच्या कार्याचा आलेख हा मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय, दशमेश व्ययात गेलेला आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची काळजी, तुम्ही कमवलेली जी काही संपत्ती असेल, तुम्ही कमवलेली जी काही समाजामध्ये प्रतिष्ठा असेल ती धुळीला मिळू शकते. म्हणून तुम्ही जर एखादे अधिकारी आहात तर लाच घेऊ नका, पैसे घेऊ नका, पगारावरती संतुष्ट राहा. याचबरोबर आपण कमवलेली संपत्ती काही चुकीच्या मार्गामध्ये किंवा आमिषाच्या पोटी, एखादी कंपनी आहे, तुम्ही यामध्ये ट्रेडिंग करा, तुम्हाला आम्ही फायदा देऊ, तुमचे पैसे आम्ही तुम्हाला दुप्पट करून देऊ, विश्वास देऊन कोणीतरी सांगतोय तर तुम्ही फसणार आहात. ही गोष्ट तुम्ही लक्षात जर ठेवली तर तुम्ही येणाऱ्या मोठ्या संकटापासून दूर व्हाल. काळजी घ्यावी. एकादशस्थान येथे शुक्र आणि रवी आहे, त्यामुळे लाभस्थानात हा योग होणं युतीचा सर्व पद्धतीचे लाभ आणि मनासारख्या घटना गोष्टी घडणारा योग आहे. व्ययस्थानाचा स्वामी एकादश स्थानात आहे. परदेशातनं धनप्राप्तीचे योग, परदेशात राहून किंवा आपलं राहतं गाव सोडून दुसरीकडे एखादा व्यवसाय सुरू होऊन त्यातनं लक्ष्मी चांगल्या प्रकारे मिळते. आपल्यासाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग निळा आहे. त्याच पद्धतीने आपल्यासाठी शुभ दिवस 4 तारीख, 5 तारीख, 11 तारीख आणि 12 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 6 तारीख, 7 तारीख आणि 8 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्यांना आपल्या जीवनातील ह्या महिन्यातील त्रास नक्की कमी होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.